नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत कांदा पोहे. कांदा पोहे तर प्रत्येक घरामध्ये अगदी नेहमीच बनवला जाणारा पदार्थ आहे, पण तोच पदार्थ अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. पोहे बनवताना फोडणी कशा प्रकारे करावी, त्यात वापरलं जाणारं साहित्याचं प्रमाण काय असायला हवं, त्याचबरोबर पोहे अगदी चार ते पाच तास मऊ लुसलुशीत जसेच्या तसे कसे राहतील, त्याचबरोबर पोह्यांचा लगदा होणार नाही, अशा खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्ससहित आजचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून मी एक कढई आणि कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपण तेलामध्ये घालून घेतलेला आहे. तेलामध्ये जिरा आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडल्यानंतरच आपल्याला कढीपत्त्याची दहा ते बारा पानं आपल्याला घालून घ्यायची आहेत आणि कढीपत्ताही व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मूठभर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित परतल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची आणि कांदा घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून अगदी गुलाबी रंग होऊपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. फोडणी जर व्यवस्थित झाली तर कुठलाही पदार्थ अगदी व्यवस्थित होतो. पोह्यांसाठी इथे कांदा किती प्रमाणात परतून घ्यावा, त्यानंतर किती प्रमाणात घालावा यालाही खूप महत्त्व आहे. इथे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते आपण चार लोकांसाठी पोहे बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला एवढं प्रमाण अगदी पुरेसं आहे. तर तुम्ही हे प्रमाण वापरून या पद्धतीने पोहे नक्की बनवून पहा. तुम्ही इथे पाहू शकता कांदा आपला गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद या मस साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला इथे फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, पण जर या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर घातली तर पोह्यांचा स्वाद आणखीन वाढतो. त्यामुळे तुम्ही जरूर इथे थोडीशी कोथिंबीर नक्की घालून पहा. आता फोडणी आपली व्यवस्थित परतली गेलेली आहे आणि यामध्ये आपण आता भिजवून ठेवलेले पोहे सुट्टे करून घालून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता पोह्यांना अगदी आपण पंधरा मिनटं आपल्याला भिजायला ठेवायचं आहे आणि त्यानंतरच ते आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. याने काय होतं, पोहे व्यवस्थित भिजतात आणि मऊ लुसलुशीत देखील होतात. तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये आज आपण ही रेसिपी बनवत आहोत, तरी देखील पोहे चार ते पाच तास अगदी जसेच्या तसे मऊ लुसलुशीत राहतात. तर तुम्ही पाहिलंच असेल, आता आपण पोहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. तर साखर घातल्यामुळे काय होतं, पोह्यांना एक छान चव येते. तर तुम्ही नक्की घालून पहा. आता पोह्यांमध्ये हे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता पोह्यांचा रंग आणि टेक्स्चर कशा प्रकारे आलेला आहे. पोहे जे आहेत ते बिलकुल तुटलेले नाहीत, मोडलेले नाहीत, कारण आपण अगदी योग्य प्रमाणात भिजवलेले आहेत, त्यामुळे ते जसेच्या तसे दिसतात. आता इथे आपण पोहे मऊ लुसलुशीत राहण्यासाठी एक खास टिप्स, ते म्हणजे पोह्यांवरती थोडंसं आपल्याला हाताने पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. याने काय होतं, पोहे अगदी सॉफ्ट बनतात आणि चार ते पाच तास जसेच्या तसे राहतात. पण हलकंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, खूप जास्त शिंपडायचं नाही, नाहीतर पोह्यांचा पुन्हा लगदा होऊ शकतो. हे तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आता पाणी टाकल्यानंतर आपण पोहे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि पोहे अगदी मोकळे, सळसळीत पण मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पोह्यांचा रंग आणि टेक्स्चर अगदी परफेक्ट आलेलं आहे आणि अगदी परफेक्ट कांदा पोहे आपले इथे बनवून रेडी आहेत. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही पाहू शकता पोह्यांचा प्रत्येक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे, अगदी मोकळे सळसळीत झालेले आहेत. तर याच पद्धतीने पोहे बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फोडणीमध्ये नक्की वापरा आणि या पद्धतीने पोहे बनवून नक्की पहा, अगदी परफेक्ट बनतात. त्याचबरोबर अतिशय चविष्ट देखील बनतात. तर हेच साहित्य वापरून याच पद्धतीने पोहे नक्की बनवून पहा. इथे आपण पोह्यांवरती बारीक कापलेली कोथिंबीर आणि खवलेला ओला नारळ घेतलेला आहे. तर परफेक्ट पोहे बनवण्यासाठी ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सर्च करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.